Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या आमच्या घरी आहे सत्यनारायणची पूजा, तर आज आहे सत्यनारायणची पूजा. म्हणूनच आज मी म्हटलं चला आज छान अशी सकाळी सकाळी रांगोळी काढूया, कारण गुरुजी जे होते ना तर ते दहा वाजता येणार होते आणि तोपर्यंत भरपूर वेळ होता, कारण आज सकाळी लवकरच उठली होती. घरातली भरपूर कामं आवरली होती, स्वयंपाक ऑलमोस्ट अर्धा झालेला होता, फक्त प्रसाद करायचा मात्र तेवढा बाकी होता. आणि आज काही मी तुमच्यावर ते सगळं काही शेअर नाही केलं, कारण म्हटलं चला आज बाकी दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या शेअर करूया. आणि गुरुजी पण दहा वाजताच येणार होते आणि माझं ठरलेलं होतं की दहा वाजेपर्यंत सगळं आवरून आणि मग फक्त पूजा राहणार आणि नंतर आपण नैवेद्य दाखवायचा. तर त्यामुळे मी पटपट सगळी कामं आवरत होती. आणि जेव्हा रांगोळी काढायला लागली ना तेव्हा म्हटलं चला आता व्हिडिओ आपण काढूयात, कारण आता बरंचसं काम आपलं आवरलं गेलं आहे. तर चला रांगोळी झाली, त्यानंतर खूप वेळ वाट बघितली गुरुजींची. दहा वाजता येणार होते, दहाचे साडेदहा झाले आणि साडेदहाचे अकरा वाजले. तोपर्यंत आमचं सगळं आवरून अक्षरशः फोटो वगैरे काढले. त्यानंतर मस्त जे काही खांब होते ना केळीचे, तर ते पण आम्ही चौरंगाला जे आहेत ना तर ते अहोंनी लगेच तिथे बांधून ठेवले. म्हणजे सगळी तयारी आम्ही करून ठेवली होती. नंतर गुरुजी आले, बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही बसलो सत्यनारायणच्या पूजेला. दरवर्षी आम्ही बाप्पा जेव्हा घरी येतात तर ही जे काही दहा दिवस असतात तर त्यामध्ये एक दिवस पकडून आमची सत्यनारायणची पूजा जी आहे ना ती असतेच घरामध्ये. काही जण श्रावणामध्ये करतात, काही गणपतीमध्ये करतात, पण वर्षातून एकदा तरी सत्यनारायणची पूजा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर चला इथे छान अशी पूजा झाली. आणि जेव्हा पण माझ्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा असते तर सासू सासरे आलेलेच असतात दरवर्षी, म्हणजे दरवर्षी बरं का. आणि त्यां प्रसादाचं जे काही काम आहे तर ते सासूबाईंकडेच असतं. बाकीचं मी सगळं आवरून घेते, मात्र प्रसाद त्यांनाच करायला लावते. आणि असं नाही की मग प्रसादच त्या करतात, बाकीच्या गोष्टींसाठी त्या मदत करू लागतात. आणि आज आणि आज सुद्धा त्यांनी ना मला पोळ्या बनवून दिल्या, तर त्यामुळे मला बाकीची कामं करायला आहे ना जरा आधार भेटला. म्हणजे मी बाकीची जी कामं होती ना ती पटपट आवरून घेतली आणि पूजासुद्धा मग शांत चित्ताने झाली. कारण मग एखादं काम जर पेंडिंग राहिलं ना तर मग मन लागत नाही. आणि आपलं लेडीजचं असं असतं ना, सगळं आवरलेलं असतं आणि एखादी गोष्ट जर आवरली नाही ना तर तीच मनामध्ये चालू असते, माझं अजून हे राहिलं आहे, माझं ते राहिलं आहे, आणि कंटिन्यू ते मनातच चालू असतं. त्यामुळे पण चला आज असं माझं काही झालं नाही. सगळी कामं जी होती ना गुरुजी येण्याच्या आत झालेली, रे स्वयंपाकसुद्धा रेडी होता, जो काही नैवेद्य होता तो पण रेडी होता. त्यामुळे छान आमची ही पूजा ना शांततेने झालेली. आता मी गुरुजींना तेच म्हटलं, दरवर्षी तुम्ही जरा असं दहा साडेदहा वाजताच येत जा, म्हणजे बाकीचं सगळं आवरले जातं आणि मनसुद्धा कसं एकाग्र चित्तेने एकाच ठिकाणी असतं, अजिबात इकडे तिकडे कुठेही फिरत नाही. आणि मनाचं काय सांगावं, ते किती ठिकाणी फिरून येईल ना तर त्याचा काही भरोसा नाही असं आहे. तर चला छान इथे आमची पूजा चालू होते. गुरुजींनी आधी गणपती बाप्पांचा अभिषेक झाला, कान्हाचा अभिषेक झाला. आता ही जी काही सत्यनारायणाची पूजा आहे घरोघरी करतच असतात, त्यामुळे कशी करतात वगैरे सगळ्यांना माहितीच आहे. तर इथे गुरुजींनी जे काही कहाणी अध्याय असतात ते पण पठण केले, म्हणजे सांगितले. आणि त्यानंतर आम्ही छान आरती केली, देवांना नैवेद्य दाखवला. आज मी वरण भात, मेथीची भाजी बनवली होती, रवा होता. तर असं छो थोडंसं स्वयंपाक जो आहे ना तो बनवला होता. आणि त्यानंतर माझ्या मोठ्या सासूबाई आल्या होत्या आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवणं केली, थोडासा आराम केला. आणि संध्याकाळच्या वेळेला ना आज बिल्डिंगमधली जी काही आरती असते ना तर तीसुद्धा आमच्याकडे होती आज. मग छान तयार झालो आणि खाली आरतीला गेलो. आरती झाल्यानंतर आहे ना मग बिल्डिंगमधल्या ज्या काही लेडीज, जे काही सगळेजण आहेत तर ते सगळे आमच्याकडे प्रसादासाठी आले. आता आमच्या बिल्डिंगमध्ये असं ठरलेलंच आहे, ज्याच्या घरी ज्याच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते तर प्रसाद घेण्यासाठी बिल्डिंगच्या गणपती बाप्पांची आरती झाली की त्यानंतर सगळ्यांनी एकाच वेळेला त्यांच्या घरी जाऊन प्रसाद घ्यायचा. त्यामुळे काय होतं ना, गोंधळ होत नाही आणि धावपळ होत नाही समोरच्यांची. तर असं मात्र हे छान नियोजन आहे. आरती झाल्यानंतर अहो मात्र लगेच वरती आले प्रसाद देण्यासाठी. आणि मी येण्याच्या आत सुद्धा आहे ना माझ्या भरपूर मैत्रिणी हा प्रसाद घेऊन गेलेल्या आहेत, कारण संध्याकाळ म्हटलं की सगळ्यांना स्वयंपाकाची गर्दीच असते. आणि तोपर्यंत मात्र मी ना बाकीच्या ज्या काही माझ्या फ्रेंड्स होत्या तर त्या सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि नंतर आम्ही वरती आलो, सगळ्यांना प्रसाद दिला. आणि असं काही स्पेशल असलं तर फोटो वगैरे होतातच. छान असे खूप सारे फोटोज काढले आणि त्यानंतर मात्र जेवण केलं. जेवणाची अजिबात इच्छा नव्हती, कारण सकाळपासून थकल्यासारखंच झालेलं होतं. खूप छान फ्रेश वाटत होतं, छान मन एकदम प्रसन्न होतं, पण शेवटी जीव आहे ना तो मात्र थकतोच. तर जेवण झाल्यानंतर किचन वाटा छान क्लीन केला आणि तोपर्यंत खाली लगेच गेम्स चालू झाले होते. आणि मुलांचं खूप असतं, तिकडे गाणे वाजले की लगेच आम्हाला असं होतं ना कधी आम्ही खाली जाऊ. तर थोडं आवरलं नाही तर लगेच पुन्हा खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर मात्र बाराच वाजतात वरती यायला. मग बारा वाजता वरती आलो, छान झोप काढली. तर असा काहीसा हा माझा सत्यनारायणचा दिवस होता. मात्र दुसऱ्या दिवशी ना मला बाप्पांसाठी उकडीचे मोदक बनवायचे होते. तर म्हटलं चला आज आपण मोदक बनवूया बाप्पाला. आणि आता दिवस पण खूप कमी राहिले, त्यामुळे मग छान-छान असे पदार्थ बनवून बाप्पांना खाऊ घालूयात, म्हणजे प्रसाद किंवा नैवेद्य दाखवूया त्याचा. तर त्यासाठीच मी उकडीचं पीठ जे आहे ना ते आणण्यासाठी गेली. तर मग थोडा मैदा आणला आणि तिथे मला आहे ना जे काही साचा जो आहे मोदकाचा तर तो दिसला. म्हणजे एकाच याच्यामध्ये तीन मोदक बनले जातात. आणि मग मी त्यालासुद्धा घेऊन आली. ओलं खोबरं जे होतं ना तर ते मी काढून घेतलं होतं, ते छान फ्रीजमध्ये आता ठेवून देईल, कारण उकडीचे जे मोदक आहे ना ते मी उद्या बनवणार आहे. आज मात्र मी ओरिओच्या बिस्किटचे जे काही मोदक असतात ना तर ते बनवायला घेतले. तर त्याच्यासाठी एक मस्त बिस्किटचा पुडा घेतला. तर क्रीम क्रीम जी आहे तर ती वेगळी केली एका बाउलमध्ये आणि जे बिस्किट आहे ना ते दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतले. आणि जी क्रीम आहे ना त्यामध्ये मी खोबरं, त्यानंतर वेलची आणि साखर. तर हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं आणि त्यामध्ये ॲड करून ते व्यवस्थित मिक्सअप करून घेतलं. दुसऱ्या बाजूला जे काही Oreoचे बिस्किट्स आहेत तर ते ग्राइंड करायला घेतले. आता इथे ग्राइंड करताना ना खरंच खूप मजा आली. मजा म्हणजे चांगलंच काम वाढवा जे म्हणतो ना, तर तसंच झालेलं. फर्स्ट टाईम ग्राइंड केलं तर वरच्या बाजूला ते चिकन होतं. म्हटलं चला झाले म्हणून मी काढून घेतलं बाउलमध्ये. पण मध्ये-मध्ये बिस्किटचे जे काही तुकडे होते ना, ते तसेच होते. मग पुन्हा मी त्याला ग्राइंड केलं, तर पुन्हा थोडे-थोडे बिस्किटचे जे तुकडे आहे ना, ते तसेच होते. आणि हा जो काही माझा छोटा मिक्सरचा भांडा आहे, तर ते थोडंसं आहे ना असं म्हणजे असं चिकन बारीकच नाही होते सध्या एवढ्या काही दिवसांमध्ये. आपण म्हटलं होईल बिस्किटला काय खूप नरम असतात, इतक्यात ग्राइंड होऊन जातं. तर मी त्याला यूज केलं, पण काही ते बारीक होतच नव्हतं. म्हणजे कामात कामाने वाढवा जो असतो ना, तर तो असा कधी-कधी होतच असतो. तर मग चला म्हटलं आज किती वाढवा हो, नाहीतर काही हो, आपल्याला मोदक मात्र बनवायचेच बनवायचे. मग मोठं जे काही मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये मी ते ॲड केलं आणि मात्र आता खरंच चिकन झालं आणि मग चेहऱ्यावरही जरा स्माईल आली, की चला आता माझं काम जे आहे ना, तर ते झालं. तर छान आता इथे माझा जो काही उत्साह होता थोडा कमी झाला होता, कारण मध्येच का असं काम वाढवा झालं ना, तर मग जो उत्साह असतो, जी काही लिंक असते ना कामाची, ती जरा तुटल्यासारखं होऊन जातं. तर आता ही छान ग्राइंड झालं होतं. त्यानंतर मग मी त्याला छान दूध घेऊन त्यामध्ये मळून घेतलं. जसं आपण पीठ मळतो ना, तर तसंच त्याला छान मळून घ्यायचं. तर मस्त त्याला एकजीव करून घेतला आणि त्यानंतर म्हटलं चला एक मोदक आपण ट्राय करून बघूयात. आणि असं काही नवीन आपण वस्तू आणली की असं होऊन जातं ना, ती कधी मी वापरून बघेल, मग त्यामध्ये कसा आता माझं असं झालं होतं, यात कसा मोदक बनला जाईल, छान बनेल का, माझं काम किती पटकन होईल, तर असं माझं काहीसं इथे चालू होतं. आणि तोपर्यंत श्लोकसुद्धा येऊन बघत होता, की तुझं नेमकं काय करते, तुझं काय चाललंय. आणि त्याने जेव्हा बघितलं ना, की मी मोदक बनवते, तेव्हा मात्र त्याने माझा काही पिच्छा सोडलाच नाही. माझ्या जवळच इकडे-तिकडे लुडूबुडू त्याची चालू होती. आणि तो इतका शहाण्यासारखा मला म्हणत होता, की एक मला दे, मी टेस्ट करून तुला सांगतो मोदक कसे झाले, छान झाले की नाही. पण नाही, मी त्याचं काही ऐकलं नाही, टेस्टही करायला दिला नाही, कारण मला माहिती ते छानच झालेले असणार आहे. आणि जे काही मोदक आहे ना, ते सुद्धा जे पटकन बनले गेले, कारण जो काही मी साचा आणला होता त्यामध्ये एकाच वेळेस तीन तीन मोदक बनले जायचे. आणि मग माझं जे काम आहे ना, ते सुद्धा पटकन झालं. माझ्याकडे ना दोन साचे आहेत, जे काही सिंगल असतात ना मोदकवाले, तर ते एक छोटी साईज आहे आणि एक मोठी आहे. एक मुक उकडीचा जो काही मोदक असतो ना, त्याच्यासाठी मी खास थोडा मोठा घेतला होता आणि एक जो दुसरा आहे ना, तर तो छोटा घेतला होता. तर छोट्याच्या ह्याच्यामध्ये ना उकडीचे मोदक म्हणजे काही सारण आहे ना, ते कमी भरलं जातं, त्यामुळे मी उकडीच्या मोदकसाठी खास थोडा मोठ्या साईजमध्ये आणला होता. तर इथे माझे जे काही मोदक आहे ना, ते छान बनले गेले आणि अरे देवा, माझ्याकडनं एक जो मोदक होता ना, आनंदाच्या भरामध्ये खालीच पडला गेला. तर चला मी आता इथे छान माझे जे मोदक आहे ना, ते बनवून घेते पटापट. आणि श्लोकचं मध्ये मध्ये येऊन चेक करायचं काम चालूच होतं, किती झाले आणि देतेस का एक तरी देना, मी टेस्ट करतो ना, असं असं मात्र त्याचं गोड-गोड बोलणं इथे चालूच होतं. पण म्हटलं चला आता पाच दहा मिनिटामध्ये मला लगेच आरती करायची आणि आरती झाली की पहिला बाप्पांना मोदक देणार आणि लगेच श्लोकला मात्र त्याला जेवढे मोदक खायचे ना, तेवढे सगळे त्यालाच देऊन टाकणार.
तर अ, इथे मी मोदक बनवून घेतले. साच्याने तीन चार बनवले आणि बाकीचे आहे ना छोटे-छोटे हाताने सुद्धा मी बनवून घेतले आणि थोडे चमच्याने त्याला छान असा शेप दिला. तर चला मोदक माझे रेडी झालेले आहे, पण मात्र हा किचनवरचा पसारा मात्र खूपच झालेला. आता हा पटापट आवरून घेते. जे काही मला भांडे घासायचे ते मस्त बेसिनमध्ये गोळा करून ठेवते. कारण आता सगळे भांडे मी जेवणाचे वगैरे सगळे एकदाच घासणार आणि अ, कारण सध्या इतकं धावपळ चालू झालेली आहे ना, की पाच वाजले की लगेच स्वयंपाकाला वगैरे धक्का देऊन घ्यायचा. घरातली आरती झाली की खालच्या आरतीला जायचं. तिकडनं आलं की जेवण करायचं, पुन्हा किचन ओटा क्लीन करायचा, काही कामं राहिलेली असेल तर ती आवरायची आणि पुन्हा साडेनऊ-दहाच्या आसपास पुन्हा खाली जायचं आणि एकदा दहा वगैरे वाजता खाली गेलं की पुन्हा बाराच वाजता वरती यायला आणि तिकडनं आलं की मग लगेच झोपून घ्यायचं. तर असं बाप्पा आल्यापासून हे काही असं शेड्यूल आमचं चालू झालेलं आहे. त्यामुळे संध्याकाळची वेळ म्हणजे पाच वाजेनंतर असं म्हणायचं की अजिबात अ, असा निवांत श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो. इतकी धावपळ चालू असते. हे झालं की ते, ते झालं की ते. असं इतकं छान पण एन्जॉय मात्र आम्ही खूप सारं करतोय. खूप मजा येते सध्या आणि हे सगळं बाप्पांमुळेच होतंय. आणि आता चला अ, थोडी धावपळ पण खूप छान मजा पण चाललेली आहे. आणि आता मी सगळीकडे छान असे दिवे लावून घेतले. बाप्पांची आरती करून घेतली. पहिला मोदक माझ्या बाप्पांना दिला आणि त्यानंतर सगळे मोदक जे होते ना ते श्लोकला दिले. तर काही नाही, फक्त तीन मोदक त्याने खाल्ले, पण किती त्याची लुडबुड चालू होती तुम्ही बघितलीच. तर चला अशी काहीशी धावपळ चालू आहे तुमची, अशीच चालू असेल. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. Bye bye, take care.